छत्रपती संभाजीनगर शहरातील आदर्श नागरी पतसंस्थेचा फरार संचालक अनिल मानकापेला अटक करण्यात अखेर गुरुवारी पोलिसांना यश आलंय. गेल्या 1.5 वर्षापासून तो फरार होता. जिल्हा न्यायालयाजवळ सापळा रचून त्याला अटक केली, तर त्याचे वडील आणि घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार अंबादास मानकापे आधीपासूनच तुरुंगात आहेत.
छत्रपती संभाजीनगरमधील सिडकोमध्ये असलेल्या आदर्श नागरी पतसंस्थेच्या संचालकांनी परस्पर कर्ज उचलून हजारो ठेवीदारांचे सुमारे 200 कोटी रुपये लाटले. ठेवीदारांनी पैशासाठी तगादा लावल्यानंतर अंबादास मानकापेसह सर्व संचालक पसार झाले होते. त्यामुळे विशेष लेखा परीक्षक धनंजय हिरालाल चव्हाण यांनी 11 जुलै 2023 रोजी पोलिसात तक्रार दिली. त्यावरून गुन्हा दाखल झाला. आतापर्यंत 15 संचालकांना अटक झाली असून कोर्टात आरोपपत्रही दाखल झालंय. अनिल मानकापे हा 1.5 वर्षापासून फरार होता. आदर्श महिला बँक आणि आदर्श पतसंस्थेत 351 कोटींपेक्षा जास्त गैरव्यवहार झालाय. दोन्ही संस्थांमध्ये 35,400 ठेवीदारांच्या 351 कोटींच्या ठेवी अडकल्यात. त्यामुळे ठेवीदारांसमोर मुलामुलींचे शिक्षण, लग्न, आरोग्याचा खर्च असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. मुख्य आरोपी फरार असल्याने बँक पतसंस्थेतील गैरव्यवहाराचा तपास रखडला होता. आतापर्यंत फक्त 3,000 ठेवीदारांना 3 कोटी रुपयांच्या ठेवी परत मिळाल्या आहेत. तर आदर्श महिला बँकेचे 187 कोटींचे विमा क्लेम मिळाले आहेत. ज्यांची मुदत ठेव 5 लाखांच्या आत आहे असे 24 कोटींचे क्लेम आणखी सादर केले आहेत, अशी माहिती आदर्श बँकेचे प्रशासक सुरेश काकडे यांनी दिली.